मिरजेत ऐतिहासिक गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात, 250 गणेश मंडळांच्या बाप्पांचं होणार विसर्जन. सांगलीच्या मिरजेमध्ये अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात गणेश बाप्पांना निरोप देण्यात आला. सकाळपासून गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणुका धूमधडाक्यात सुरू झाल्या होत्या. मिरज शहरातल्या 250 सार्वजनिक गणेश मंडळांच्या बाप्पांचं आज विसर्जन पार पडलं. यासाठी महापालिका पोलीस प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली होती. विसर्जन मिरवणूक मार्गावर बाप्पांच्या निरोपासाठी स्वागत प्रमाणे कमान देखील उभारण्यात आल्या होत्या. निरोपासाठी स्वागत कमान उभारण्यात आल्या. त्यात भल्या मोठ्या गणेश मूर्ती आणि या पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य दिव्य अशा मिरवणुका सुरू झाल्या. या मिरवणुकीमध्ये डॉल्बींचा दणदणाट दिसून आला व डॉल्बीवर लावणारे विद्युत रोषणाई प्रकर्षानं दिसून आले. अनेक मंडळी आवाजाची मर्यादा ओलांडल्याचं दिसून आले. यावेळी खुद्द उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी डॉल्बी चालक मालकांना चांगलेच खडसावले व अनेकांवर कारवाई केली. अनंत चतुर्दशी दिवशी मिरज शहरामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या बाप्पांना निरोप देण्याची ऐतिहासिक परंपरा आहे आणि या विसर्जन मिरवणुका पाहण्यासाठी सांगली जिल्ह्यासह शेजारच्या कर्नाटक राज्यातील गणेश भक्त देखील मोठ्या संख्येने हजेरी लावत असतात. 2 दिवस या विसर्जन मिरवणुका सुरू राहतात. शहरातल्या गणेश तलावसह कृष्णा घाटावरील कृष्णा नदीपात्रामध्ये गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात येत आहे.